नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. गंगाधर शास्त्री गुणे महाविद्यालय आयुर्वेद कॉलेज अहमदनगर आणि ग्रामपंचायत तरडगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग निदान शिबिर संपन्न. नागरिकांनी आरोग्यविषयक काळजी घ्यावी, सरपंच कुंदाताई राजेंद्र बेरड यांचे आवाहन. तरडगव्हाण, तालुका श्रीगोंदा येथील ग्रामवासियांना चिकनगुनिया, सर्दी, खोकला, हिवताप यासारख्या अनेक साथींच्या आजाराने ग्रासले असल्याने सरपंच कुंदाताई राजेंद्र बेरड यांनी गावकऱ्यांच्या सहमतीने गंगाधर शास्त्री गुणे महाविद्यालय आयुर्वेद कॉलेज अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग शिबिराचे आयोजन केले होते. धर्मदाय दवाखान्यांना ही शिबिरे राबवण्याचे शासन आदेश असल्याने आणि तरडगव्हाण ग्रामपंचायतीने मागणी केल्यामुळे सदर उपक्रम राबवण्यात आला असल्याचे समन्वयक डॉक्टर अण्णासाहेब देशमुख यांनी सांगितले. यावेळी doctor Anjali Deshmukh, doctor Madhuri Deshmukh, doctor Nitin Jadhav, doctor Wankhede आदी तज्ज्ञ डॉक्टरांच्या समूहाने येथील किमान 105 नागरिकांची तपासणी करून मोफत औषधोपचार केले आणि योग्य काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन केले. प्रसंगी बोलताना डॉक्टर देशमुख मॅडम यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
आम्ही इथे तरडगव्हाण या गावी आलेलो आहोत. गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेद महाविद्यालयातर्फे या ठिकाणी आम्ही मोफत आरोग्य शिबिराचा कॅम्प ठेवलेला होता. आज ह्या गावात सगळे सकाळपासून आम्ही पेशंट बघताना असं लक्षात आलं की गावात बरेच चिकनगुनिया, थंडी ताप, गोचिड ताप याचे बरेच पेशंट आढळून आलेले आहेत आणि बऱ्यापैकी लोक घाबरलेली आहेत. तर सगळ्यांना मी असं आवाहन करते की याच्यात घाबरण्यासारखं काही नाही. तुम्ही फक्त व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आणि ट्रीटमेंट घेताना पण सांधे दुखणं हा जो सगळ्यांची तक्रार कॉमन दिसतीये, यामध्ये सर्वांनी छान आपल्या घरात जे उपलब्ध असेल तेल किंवा आम्ही पण बऱ्याच जणांना लिहून दिलं आहे, ते तेल लावून त्याचं चांगलं मालिश केलं आणि साधं शेकून काढलं तुम्ही विटकरीने किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या कुठल्याही साधनाने, तरी सांधेदुखीतनं बऱ्यापैकी तुम्हाला चांगला 90% रिलीफ मिळेल आणि त्यातनं बाकी मेडिसिन घेत राहिले तर त्यातनं चांगलं बरं वाटणार आहे आणि लवकरच बाहेर पडतील. कारण स्नेहन करणं हे खूप गरजेचं आहे. आत्ताचा जो काळ बघितला आणि सगळं पावसाळी वातावरण, यात सगळी लोक शेतात काम करणारी लोकं आहे, वात वाढतो आहे, वाताचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळे सांध्यांमध्ये वेदना जास्त आहे. तर गोळ्यांपेक्षा पण त्या ठिकाणी तेलाने स्नेहन करणं आणि शेकणं, मालिश करणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर मी सर्वांना एवढंच आवाहन करेल की सगळ्यांनी त्याकरता छान शेकून काढा, मालिश करा आणि सर्वांनी याच्यातनं मुक्त व्हा. आणि त्यासोबत आम्ही बऱ्याच जणांना पथ्य सांगितली आहे, त्यातली पथ्य पालन करा. धन्यवाद. सर्व ग्रामस्थांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि सत्कार केला, याबद्दल सर्वांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
या शिबिरामध्ये योग्य औषधोपचार आणि सल्ला मार्गदर्शन केल्याबद्दल महिला भगिनींनी समाधान व्यक्त केले. तर नागरिकांनी योग्य काळजी घेण्याबाबत सरपंच कुंदाताई राजेंद्र बेरड यांनी आवाहन केले.
तरडगव्हाण परिसरात नगरचे डॉक्टर आलेले होते. त्यांनी चिकनगुन्यावरती उपचार केले बरेच. तरडगावामध्ये उपचार म्हणजे पेशंट भरपूर होते.
तरडगाव ग्रामस्थ, आमच्या तरडगाव गावामध्ये चिकनगुन्याची साथ खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली होती आणि त्यामध्ये खूप पेशंट आजारी पडले होते. त्यामुळे आमच्या गावामधील सरपंच मॅडमने अहमदनगर जिल्हा नगर आयुर्वेद कॉलेज यांची टीम बोलवली आणि त्यांनी गावामध्ये उपचार केले. प्रत्येक पेशंटना मार्गदर्शन केले, आयुर्वेदिक औषधे दिली आणि मालिश करण्याचे पण उपाय सांगितले आणि सर्वांना बऱ्यापैकी मार्गदर्शन केले. त्याबद्दल आम्ही सरपंच मॅडम आणि आयुर्वेद कॉलेजची टीम या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय अहमदनगर येथून आलेले सर्व डॉक्टर व अधिकारी यांनी आज डॉक्टरांनी इथं चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
तरडगव्हाण गावामध्ये चिकनगुनियाचे बरेच पेशंट झाले आहे. त्यांना खूप त्रास होत आहे. त्यामुळे आम्ही सचिन भाऊ जगताप यांना फोन केला व त्यांनी त्यांच्या आयुर्वेदिक कॉलेजचे डॉक्टरांना पाठवून दिले. सर्व टीम तिथे गावामध्ये आले, व्यवस्थित पेशंटला चेकअप केलं, गोळ्या औषधं हे सगळे व्यवस्थित दिलं, समजावून सांगितलं कसे ट्रीटमेंट घ्यायची, औषधं घ्यायची, मालिश करायचं. डॉक्टरांनी व्यवस्थित त्यांना सल्ला दिला. त्याबद्दल मी सचिन डॉक्टर व डॉक्टरांचे आम्ही आभार मानित आहे.
प्रसंगी सरपंच कुंदाताई राजेंद्र बेरड, उपसरपंच वैभव बेरड, कुकडीचे ज्येष्ठ माजी संचालक राजेंद्र आप्पा वाळके, पहिलवान संदीप बेरड, माजी सरपंच नवनाथ डोके, भाऊसाहेब पठारे, कलंदर शेख, बबन थोरात, माजी चेअरमन राजेंद्र बेरड, नंदाताई बेरड, रोहिणीताई बेरड, कावेरीताई बेरड, जनाबाई आळसूळ, सविता पठारे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांचे आभार मानताना राजेंद्र वाळके यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
गंगाधर शास्त्री पुणे महाविद्यालयातर्फे या ठिकाणी एक शिबिर घेण्यात आलं. त्याचं कारण असं होतं की या गावात प्रत्येक घरात जवळजवळ 3-4 पेशंट चिकनगुन्याचे आहेत आणि त्या तेथील डॉक्टरांच्या टीमने गावात येऊन या ठिकाणी बरेचसे पेशंट तपासले, त्याचप्रमाणे त्यांना गोळ्या औषधं दिले आणि काय काय पथ्य पाळायचे, कशी कशी ट्रीटमेंट करायची हे अत्यंत व्यवस्थित असं सांगितलं. त्याबद्दल मी या सर्व डॉक्टरांच्या टीमचं ग्रामस्थांतर्फे, सरपंचांतर्फे आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
आज खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.